आणखी एक महत्त्वाची बातमी, मालेगाव खटल्याचा आठ मे रोजी निकाल. प्रदीर्घ कालावधीनंतर शनिवारी सुनावणी या संदर्भातली पूर्ण झाली आहे. सुनावणी सतरा वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर संपली आहे. न्यायालयानं या संदर्भातला निकाल जो आहे तो निकाल राखून ठेवला आहे. दोन हजार आठची आठची ही घटना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातला जो निकाल आहे तो निकाल आता लवकरच येण्याची शक्यता आहे. आठ मे रोजी हा निकाल लागण्याची बोललं जात आहे. आठ मे रोजी मालेगावमध्ये भीषण बॉम्बस्फोट झाला. या बॉम्बस्फोटामध्ये प्रचंड नुकसान झालं, अनेक जीवितहानी झाली, वित्तहानी झाली आणि या संपूर्ण खटल्याचा निकाल हा आता लवकरच हाती येईल. जवळजवळ सतरा वर्ष उलटून गेलेली आहेत या संपूर्ण प्रकरणाला. मात्र आता तरी या संपूर्ण प्रकरणातला निकाल समोर येईल असं चित्र दिसून येत आहे. मालेगाव खटल्यातला हा जो निकाल आहे हा न्यायालयानं राखून ठेवला आहे. त्याच्यातली जी सुनावणी आहे ती शनिवारी संपलेली आहे आणि आता पुढचा निकाल जो आहे त्याची प्रतीक्षा आहे सगळ्यांना. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरण दोन हजार आठ मधलं आहे. दोन हजार आठ मध्ये हा संपूर्ण प्रकार घडला होता.